नमस्कार, महाप्रक्षेपणामध्ये स्वागत. साईबाबांच्या नगरीत आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन. श्री साईबाबा समाधी शताब्दी महोत्सवाचा समारोप कार्यक्रम आणि साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आज मोदींच्या हस्ते. विविध प्रकल्पांपैकी साईबाबा संस्थांच्या शैक्षणिक संकुलाचं भूमिपूजनही आज मोदींच्या शुभ हस्ते. साईबाबा संस्थांची विविध विद्यालयं येणार एकाच प्रांगणात. कसे असणार हे नवीन साईबाबा शैक्षणिक संकुल? एकाच प्रांगणात असतील सर्व विद्यालयं. विविध कार्यक्रमांसाठी असणार अद्ययावत असं ऑडिटोरियम. सर्व सोयींयुक्त असा स्पोर्ट्स रूम. साईबाबा कन्या विद्यालयाची इमारत. संस्थांचं Saibaba English medium school. Saibaba कनिष्ठ महाविद्यालय आणि नव्यानं चालू झालेलं वरिष्ठ महाविद्यालय असेल एका प्रांगणात. सर्व इमारतींच्या मध्यस्थानी असेल मध्यवर्ती प्लेग्राऊंड. स्विमिंग पूलचाही समावेश. या अद्ययावत साईबाबा शैक्षणिक संकुलाचं आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार भूमिपूजन. साईबाबा संस्थांच्या शिक्षण संस्थांचे जुने रूप पालटून लवकरच ही नवीन विद्यालयं विद्यार्थ्यांच्या सेवेत येतील. अजिंक्यदेव गायकवाड, महा-प्रक्षेपण, शिर्डी.